पण तिकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा सारा काही आलबेल आहे अशातला भाग नाहीये. मविआमधील जागा वाटपाचं गणित हे अद्याप सुटत नाहीये, अद्यापही हे गणित सुटू शकलेलं नाहीये. बराच खल यावरती झालाय, त्यामुळे हा tidha कधी सुटणार हा प्रश्न आता उपस्थित होतोय. मविआच्या जागा वाटपाची चर्चा ही बारा जागांवरती अडल्याची माहिती समोर येते. धुळे, जळगाव, रावेर, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर मध्य यावरनं मतभेद सुरू असल्याची माहिती आहे. वादांच्या जागेमध्ये पालघर, भिवंडी, कल्याण, जालना, बीड, माढा आणि हातकणंगले यांचा सुद्धा समावेश आहे. आणि याच विषयी अधिक बोलूयात. अजय माने आपले प्रतिनिधी थेट मुंबईवरनं आपल्या सोबत आहेत. अजय, महाविकास आघाडीमधला वाद, महाविकास आघाडीमधला tidha अद्यापही काही सुटल्याचं चित्र दिसत नाहीये. आता बारा जागा समोर येत आहेत ज्यावरनं हा वाद आहे. प्रामुख्यानं कोणत्या जागांवरती आता सध्या मविआवरती वाद आपल्याला बघायला मिळतोय?
गुरु, आपण जर पाहिलं तर मागच्या काही दिवसांपासून सांगली असो, भिवंडी असो, मुंबईच्या दोन जागा असो, याच्यावरून वाद जो आहे तो महाविकास आघाडीमध्ये केला जाताना होतोय, चर्चा होताना पाहायला मिळतात किंवा मग हा tidha जो आहे तो सुटला जात नाही.
हम्म हम्म
आता ह्या चारच्या पुढे पुढच्या नऊ जागा ज्यांच्या चर्चा झाल्या नव्हत्या त्याच्यातली एक जागा जी आहे ती काल काँग्रेसच्या वाटेला आली, ती म्हणजे अकोला. म्हणून आता बारा जागेंवरती महाविकास आघाडीचं गणित वाढलंय असं आपण म्हणू शकतो. त्याच्यात जर आपण पाहिलं तर धुळे असेल, रावेर असेल, त्याच जोडीला जर पाहिलं तर मुंबई उत्तर, मुंबई उत्तर मध्य, पालघर, भिवंडी, कल्याण, माढा अशा अनेक जागा म्हणजे ओव्हरऑल बारा जागांवरती महाविकास आघाडीचं अद्यापही गणित जे आहे ते बसलेलं नाही.
हम्म
आपण जर पाहिलं तर आता या महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांनी जे ते उमेदवारी घोषित करायला जे ते सुरू झालेले आपल्याला पाहायला मिळते. पण त्यातली भिवंडी, सांगली, उत्तर मध्य मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबईवरची चर्चा आणि त्या ठिकाणी देण्या उमेदवार देण्याची इच्छुकता जी आहे ती वारंवार बोलून दाखवली जाते. पण जर पुढे जाऊन पाहिलं तर धुळे असेल, रावेर असेल, माढा असेल, नेमका या जागेंच्या चर्चा ज्या आहेत त्या समोर आलेल्या आपल्याला पाहायला मिळत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मग ह्या जागा जैसे ते तशा तशा परिस्थितीमध्ये जे ते त्यांना त्यांना देऊन टाकतील अशी महत्व बातमी आहे का?
हम्म
तर दुसरीकडे म्हटलं तर या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की यात जर पाहिलं तर अनेक जागांवरचा tidha जो आहे तो सुटताना आपल्याला पाहायला मिळत नाही.
हम्म हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की भिवंडी सांगलीचा वाद तर अक्षरशः चव्हाट्यावर आलेला आणि त्याच्यावरून सत्ताधाऱ्यांनी विरोधकांवर टीका सुद्धा केलेली की महाविकास आघाडीमध्ये सगळं आलबेल आहे, ह्यांची महाविकास आघाडीत बिघाडी सुरू आहे, अशा टीकांवर पर्यंत हा वाद पोचला होता.
हम्म
पण यात जर महत्वाचं म्हणजे की धुळे, रावेर, माढासारख्या जागा ज्या आहेत ह्यांच्यावरचा tidha कधी सुटणार आणि
बरोबर, त्यामुळे महाविकास आघाडीमधला हा वाद सगळा कधी मिटतो हे आपल्याला बघायचं आहे.